कळण्यासाठी. दुरीवर सर्प दिसला, दुरीवर सर्प दिसला, दुरी दिसली नाही, दुरी दिसलीच नाही, सर्प दिसला. पण दिव्याच्या प्रकाशानं काय झालं
दोरी दिसली.
आणि सर्प असणारा सर्प नष्ट झाला. दिव्याच्या प्रकाशानं पदार्थ दिसतात, पण आकाश आत्म्याच्या प्रकाशानं दिसणारे पदार्थ नष्ट होतात. तसं काय होतं तर बॅटरीचा उजेड पडला आणि दिसणारा सर्प नष्ट झाला. आत्म्याच्या प्रकाशाने पदार्थ नष्ट होतात. तसं दिव्याच्या प्रकाशाने सर्प नष्ट झाला का नाही? बॅटरीच्या प्रकाशाने नष्ट झाला ना. तसं बॅटरीच्या प्रकाशाने भासणारा सर्प जर नष्ट होतो, दिव्याच्या प्रकाशाने भासणारा स्पष्ट जर नष्ट होतो, तर आत्म्याच्या प्रकाशाने भासणारं जग नष्ट होणार का नाही? पण भासणाऱ्या वस्तूच फक्त नष्ट होतात. आत्म्याच्या प्रकाशाने भासणाऱ्या वस्तू काय होतात? नष्ट होतात. मग आणखी जर आत्म्यापेक्षा दुसरा श्रेष्ठ आत्मा जर असेल तर काय होईल? आत्म्या जर, आता हे दृष्टांत फार महत्वाचं आहे बरं का, फार फार महत्वाचं आहे. आत्म्याच्या प्रकाशाने दिसणारं जग नाहीसं होतं. आत्म्याचा प्रकाश पडला की जगच राहत नाही. मग काय मग काय राहतं?
ब्रह्मच.
हम्म हा, फक्त ब्रह्मच फक्त अनुभवाला येतं. ब्रह्म सोडून काही शिल्लक राहत नाही. ब्रह्म म्हणजे काय? देवच. ब्रह्म म्हणजे देव. देव आणि ब्रह्म वेगळा नाही. हा? मग आता अजून तुम्हाला ते आधी सांगतो. मूर्ती देव का मूर्तीमध्ये देव आहे? मूर्ती देव आहे का मूर्तीमध्ये देव आहे? मूर्ती देव का मूर्तीमध्ये देव? मूर्तीमध्ये देव आहे. मूर्ती देव. मग मूर्ती जर फुटली तर देव फुटेल का? हा, मूर्ती फुटली, झाला आमचा देव एक्सपायर झाला. <laughs> अहो देवाचा दावा करावा लागल, नाही करावा लागायचा? अमक्या अमक्या देवाचा दावा <laughs> आणि मूर्खड जाईन प्रवचन. विषय काय सांगा तुम्हाला लक्षात घ्या. मी कशा करता हे सांगितलं तुम्हाला. मूर्ती देव नाही, मूर्तीमध्ये देव असतो. मूर्ती दिसते परंतु मूर्तीतला देव दिसत नसतो. हा, आता ते सांगायचे. मग आत्म्याच्या प्रकाशानं भासणारं जग नष्ट होतं. सिद्धांत अवघड आहे, अवघड वाटतं थोडासा, पण पुन्हा पुन्हा ऐकून तुमच्या तरी मला असं वाटतं फार वेळा ऐकलेले तुम्ही, बऱ्याच वेळा ऐकलेले नाही का? संगीत ऐकलेले ना फार वेळा. ब्रह्म ब्रह्माच्या किंवा आत्म्याच्या प्रकाशानं भासणारं जग काय होतं? प्रमाण सांगता येईल का?
मावळे विश्व.
प्रमाण सांगता येईल का?
मावळ.
नवलोदयला चंद्रांशु मावळ.
शब्दास बरोबर, हे प्रमाण आहे त्याला नाही का? आत्म्याच्या प्रकाशाने भासणारं जग नष्ट होतं. आता तेच तुम्हाला पटवून द्यायचं आहे मला की आत्म्याच्या प्रकाश म्हणजे सत्य वस्तूच्या प्रकाशनानं, आता ऐका, सत्य वस्तूच्या प्रकाशाने मिथ्य वस्तू नष्ट होते, हा सिद्धांत मी सांगितलं तुम्हाला. याच्यावर आपण सिद्धांत तयार केला का मिथ्या वस्तू सत्य वस्तूचं ज्ञान झालं किंवा सत्य वस्तूचा प्रकाश पडला म्हणजे सत्य वस्तूचं ज्ञान झालं का मिथ्य वस्तू काय होते? भासमान वस्तू नष्ट होते. अर्थ कळतो का ताई तुम्हाला? कळलं? हा,
भासणारी वस्तू.
भासणारी वस्तू काय होते? नष्ट होते, राहतच नाही. मग आत्म्याचा प्रकाश पडला का भासणारं जग राहत नाही. दिव्याच्या प्रकाशात, बॅटरीच्या प्रकाशानं दोरीवर जो सर्प भासला तो काय होतो? दोरीवर भासणारा सर्प बॅटरीच्या प्रकाशाने नष्ट होतो. तसं आत्म्याच्या प्रकाशाने आत्मा आत्म्याच्या प्रकाशाने भासणारं जग नष्ट होतं. बरोबर आहे का नाही? मग सत्य वस्तूच्या ज्ञानाने असत्य वस्तू काय होते? भासमान वस्तू नष्ट होते. त्याकरता सत्य वस्तू ज्ञान नको का? ब्रह्माचं ज्ञान व्हायला पाहिजे का नको? मग ब्रह्माचं ज्ञान व्हायला पाहिजे. मग आता सांगतो ऐका की ब्रह्मापेक्षा आणखी जर एखादी सत्य वस्तू जर असेल तर त्या वस्तूच्या प्रकाशाने किंवा त्या वस्तूच्या ज्ञानाने ब्रह्म जर नष्ट जर झालं तर म्हणायचं ब्रह्म सत्य नाही, आणखी ब्रह्मापेक्षा काहीतरी सत्य आहे. परंतु कोणताही प्रकाश जरी पडला तरी ब्रह्म कधीच नष्ट होत नाही. म्हणजे ब्रह्मच अंतिम प्रकाशमान आहे. त्याला कोणताही प्रकाश जरी आणखी ब्रह्माच्या प्रकाशानं सगळेच्या सगळं सगळंच नष्ट होतं, काही शिल्लक राहत नाही. नाही, बरोबर आहे का नाही? ज्याच्या प्रकाशाने सगळंच नष्ट होतं ते अंतिम प्रकाशमान आणि अंतिम सत्य असतं. बरोबर आहे का? मग ब्रह्माच्या प्रकाशानं जर सगळं नष्ट होतं, परंतु ब्रह्म कोणत्याच प्रकाशाने नष्ट होत नाही, कशानेच नष्ट होत नाही, कोणत्याच प्रकाशाने नष्ट नष्ट होत नाही. म्हणून
ब्रह्मसत्य.
म्हणून काय आणखी सत्य कोणी नाही, ब्रह्मापेक्षा आणखी प्रकाशमान कोणी नाही.
नाही. नाही.
म्हणजेच काय करतं तर ब्रह्म काय करतं जड वस्तूंना, आता हे कशाकडे सांगायचं तुम्हाला, तर पंचमहाभूत हे जग आणि आपला देह हा पंचमहाभूतापासून बनलेला आहे.
आपला देह कशापासून बनला? पंचमभूतापासून. पंचमभूत म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांचा एक गोळा केला, मिश्रण केलं एकत्र आणि त्याच्यापासून आपला देह तयार झाला. पंच ठिकाणी आकाश आहे, आकाश दोन अडीच भाकरी उगाच खातो का? <laughs> इतकं सोपं टाकायचं, अवघड कशाला जायचं? आकाश नसतं तर दोन अडीच भाकरी बसली असते का इथं? पोकळी जर नसती तर. हं, माहिती आहे का? दृष्टांत सांगू का? थोडासा कंटाळा जाईल तुमचा. सांगतो एक गमतीमध्ये जरा थोडासा कंटाळा जातो, म्हणजे वेदांत शास्त्र रुचकर करायचं. एक जावई, आता जावई म्हणजे सासूबाईचा लई लाडका. जावयासारखा मूर्ख प्राणी कोणता नाही. आणि सासूला असं वाटतं का जावई म्हणजे फार बुद्धिमान प्राणी. तिला असं वाटतं माझा जावई म्हणजे काय, हं? का नाही का? जा सासूला काय वाटतं माझा जावई, तिनं सांगितलं माझा जावई असा आहे ना का इकडे शंभर गाड्या आणि इकडे शंभर गाड्या, माझ्या जावयाच्या माग माग शंभर गाड्या असतात, पुढे शंभर गाड्या असतात आणि मध्ये माझा जावई असतो. हिनं विचार केला काय बा तुला एवढा मोठा जावई मिळाला कस काय मिळाला? मग जावयाच्या मागे शंभर गाड्या पुढे शंभर गाड्या. दुसरे विचार काय बरं म्हणे ट्रॅफिक पोलीस या. <laughs> ट्रॅफिक पोलीस आहे. जावई सासूचं, जावयाला सासूच नाही की मग जावयासारखा मूर्ख प्राणी कोणताच नाही. पण सासूला असं वाटतं माझा जावई लय हुशार, नाही का? बरोबर आहे का नाही? माझा जावई रोज पाचशे लोकांना जेवायला घालतो, नाही का? रोज पाचशे लोकांना जेवायला घालतो. काय आहे? अहो पाचशे लोकांचे डबे पोचवायचं काम करतो. हा, खानावळीत डबे पोचवायचं काम करतो, नाही का? असं. मग एक जावई सासरवाडीला गेला आणि मग आता सासूबाईनं काय केलं, जावयाला म्हणलो काय तुम्हाला सांगतो, माणसं कुठे ठेपणं पण सासूबाई ठेप नक्की होती. एक हक्काचं ठिकाण जगातलं ठेप ठेवण्याचं, खरं आहे का नाही? हक्काचं ठिकाण आहे का नाही ताई? जगातलं कुत्रं नाही का विचारणा, पण तिथं मात्र ठेप सासूरवाडीत असते. मग सासूबाईनं काय केलं त्याला, स्वयंपाक केला चांगला, अगदी जिलबी आणखी तकी तक चांगला स्वयंपाक केला. आणि त्यात मग आता ते जावाईच पडलं बावळट, <laughs> एवढं खाल्लं एवढं खाल्लं, त्याला शेवटी उठता येईना. दोन चार जणांनी कसं तरी उठवलं, पण त्याला श्वास घेता येईना, बोलता येईना. लोक गावाला म्हणले काय डॉक्टर आणलं पाहिजे आता.
जावई नाही का, अत्यवस्थ झाले ना, डॉक्टर आणलं पाहिजे. डॉक्टर आणलं, डॉक्टर म्हटले सगळे म्हणले डॉक्टर काय होऊ द्या पण पाहुण्याला तुम्ही वाचवलं पाहिजे, पाहुणा भलतं सिरियस आहे, वाचवलं पाहिजे, पाणी सुद्धा प्याता येत नाही, श्वास घेणं अवघड झाले. डॉक्टर म्हणले काय करू नका, एवढी गोळी घ्या. हा म्हणला काय रे, तुला डॉक्टर कोणी केलं, तुला डॉक्टर कोणी केलं? डॉक्टर तर पाहतच बसला, पण अजून त्याला कोणी असं बोललो नव्हतं. मला काय झालं? हा म्हणला तुझी गोळी खायला पोटात जर जागा असती आणखी जिलबीचा एक एवढा खाल्ला नसता का? जाऊ दे. आपण काय पाहत होतो तर आपल्या देहामध्ये सुद्धा आकाश आहे आणि आकाश आहे, आकाश वायू आहे, वायू आहे का नाही, तेज आहे का नाही, जल आहे का नाही, आणि पृथ्वी आहे का नाही. म्हणजे हा पाचांचा हा देह झालेला आहे. पंचीकृत पंचमहाभूतांचा देह बनलेला आहे. ज्ञानेंद्रिय कशाची बनलेली आहेत? पंचमहाभूतांच्या सत्वगुणाचे कार्य ज्ञानेंद्रिय अंतःकरण आहे. पंचमहाभूतांच्या रजोगुणाचे कार्य कर्मेंद्रिय आहेत आणि पंचमहाभूतांच्या तत्व सत्वगुणाचं कार्य ही अशी स्थूल प्रकृती आहे. म्हणजे देह पंचमहाभूतापासून झाला. मग आता काय आहे, देहाच्या निराशे पावे, तुम्ही देह नाहीत. विचार काय, तुम्ही ब्रह्म आहात, हा विचार सांगायचा आहे. पंचमहाभूत विवेक सांगितलाय. पंचमहाभूतांचा विवेक झाला का माणसाला ब्रह्मज्ञान होतं. मग तुम्ही स्वतःला काय समजून राहिलात, पण मी देह आहे हे तुम्ही स्वतःला समजून राहिलात. परंतु शास्त्र पंचमहाभूत विवेक कशा करता सांगते, अरे ही जी पंचमहाभूत आहेत हीच मुळात जड आहेत, काल्पनिक आहेत, आत्मस्वरूपावर भासणारी आहेत. ही पंचमहाभूत सत्य नाहीत. मग पंचमहाभूत कुठेच अस्तित्वात नाहीत, ही अचानक प्रगट झालेली असतात. आत्मस्वरूपाचा विसर पडला काही पंचमहाभूत आपोआप निर्माण होतात, नाही का? आणि फक्त भासतात. मृगजळ दिसत, मृगजळ दिसत, मृगजळ दिसत, हा दिसत, पण तांबून पाणी त्याच्यातून घेता येतं का? हे नदी वाहत असते, नाही का? किंवा तुमचं चित्र आहे, आपण घरामध्ये चित्र नवले त्यांची तर फार सुंदर चित्र होतं पा भिंतीवर, नाही का, खालच्या घरामध्ये आहे ना.
खालच्या घरात.
मग आता अशी नदी वाहते आज चित्रामध्ये, तांबून पाणी घेता येईल का त्या चित्रातून? चांगला अग्नी पेटलेला आहे, आपण पाहतो अग्नी पेटलेला आहे, आपण भिंतीवर चित्र काढलं, अग्नी पेटलेला आहे, दिवा लावता येईल का त्याच्यावर? नाही लावता येत. का? ते काल्पनिक आहे. तसे पंचमहाभूत काल्पनिक आहे.
हा, पंचमहाभूत काल्पनिक आहेत. मग पंचमहाभूत जर काल्पनिक आहेत तर पंचमहाभूतापासून बनलेला देह सुद्धा कसा आहे? काल् पंचमहाभूत काल्पनिक का आहेत? आता मी तुम्हाला महत्वाचा प्रश्न विचारतो. ही फक्त मनोमय आहेत. काल्पनिक म्हणजे फक्त मनोमय, मनोमय म्हणजे फक्त. आता आपण स्वप्नात लाडू खातो, स्वप्नात काय करतो? लाडू खातो. ते लाडू कसे असतात? मनोमय लाडू असतात. लहान मुलं काय करतात? खेळतात, एकमेकाला घ्या लाडू घ्या, जिलबी घ्या, पेढी घ्या, बर्फी घ्या. लहान मुलं खेळतात. आता ते लाडू पेढे बर्फी कशी असते? मनोमय असते ना. ती लाडू पेढे बर्फी कशी असती? मनोमय. कळलं का मनोमयचा अर्थ? तसं पंचमहाभूत काल्पनिक आहेत, भासमात आहे, भासमान आहेत, म्हणजेच मनोमय आहेत. म्हणजेच काय आहेत? मनोमय पदार्थ भासमान असतो आणि काल्पनिक असतो. लक्षात राहील का तुमच्या? मनोमय पदार्थ भासमान असतो, काल्पनिक असतो, सत्य नसतो. आणि सत्य वस्तू मनोमय नसते, काल्पनिक नसते आणि भासमान नसते. ती भासत नाही, मनाला कळत नाही, म्हणून ती मनोमय नसते. ती डोळ्यांना दिसत नाही म्हणून ती भासमान नसते. अजून काय? मनोमय आणि काल्पनिक नाही का? बुद्धी तिथपर्यंत पोचत नाही म्हणून ती काल्पनिक नसते. सत्य वस्तू असा आत्मा आहे. मग आता तुम्हाला एक विचारतो, इंद्रिय जर काल्पनिक आहे, पंचमभूत जर काल्पनिक आहेत, तर त्या काल्पनिक पंचमभूतापासून बनलेला देह हा देह सुद्धा काल्पनिकच आहे. म्हणजे देह सत्यत्वानं कुठं नाही, मन सत्यत्वानं नाही, बुद्धी सत्यत्वानं नाही, इंद्रिय सत्यत्वानं नाही. म्हणजे तुम्ही मन आणि बुद्धी इंद्रिय तुम्ही तर म्हणता मी आहेत आणि हे दिसतात, मग हा तुमचा भास आहे, म्हणून मनही नाही आणि बुद्धी नाही आणि इंद्रिय नाही, कुठेच काही नाही. मग आता काय उरलं? शेवळा बाजूला सरलो काय मिळतं? पाणी मिळतं. हा, बरोबर आहे का नाही? मग तसं देहाचा निराश झाला की काय होतं? ब्रह्म. मग नाही का? मग देह नाही, मन नाही, मग पंचमभूतापासून बनलेलं जगही नाही, देह नाही म्हणजे जगही नाही, नाही का? आणि मायाकृती ईश्वरही नाही. मग काय राहिलं शेवटी? ब्रह्मच राहिलं. आणि याची आता हे शब्दज्ञान झालं. हे काय झालं? शब्दज्ञान. परंतु ध्यान आणि समाधी स्थितीमध्ये याचं प्रॅक्टिकल करायचं. काय करायचं? प्रॅक्टिकल करायचं. समाधी याचं प्रॅक्टिकल, ह्या ज्ञानाचं प्रॅक्टिकल म्हणजे समाधी आणि ध्यान धारणा. विचाराद्वारे, वेदांत वाक्याच्या विचाराद्वारे ध्यान धारणा आणि समाधी म्हणजे ब्रह्माची तिथं अनुभूती.
कळलं ना आता? आता हे जे तुम्ही अभ्यासलं याची अनुभूती जर घ्यायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तर ध्यानधारणा आणि समाधी तुम्हाला प्राप्त करावी लागेल.
समाधी समाधी आणि ध्यान.
आणि त्या ध्यानधारणेत किंवा त्या समाधीत जेव्हा ऐका तुमच्या मन बुद्धी इंद्रियांचा लय होईल तेव्हा तुम्हाला साक्षात ब्रह्म तुमच्या पुढे प्रगट होईल. मन बुद्धी इंद्रियांचा लय जेव्हा होईल तेव्हा का होईल, मग आज म्या ब्रह्म पाहिले, नाही का? मग त्या सत्तत्वाची अनुभूती तेव्हा येते. ब्रह्माचा ते शून्य नाही, त्याचा अनुभव येतोच येतो. समाधी स्थितीमध्ये कशाच्या रूपाने अनुभव येतो ऐका आता. ब्रह्माचा अनुभव कशाच्या रूपाने येतो? काय म्हणतात ज्या परमार्थातले अनुभव, म्हणजे परमार्थातला अनुभव काय, अचानक तिथं सर्प आला, प्रवचन होईपर्यंत ऐकलं आणि तो निघून गेला, याला काय परमार्थ म्हणत नाहीत, याला परमार्थ म्हणत नाहीत. अचानक वाघ आला आणि तो वाघ दिसेनासा झाला, याला परमार्थ म्हणत नाहीत. तर परमात्मा म्हणजे काय, तर आनंदमय ज्ञानस्वरूप अशा समाधानाची अनुभूती, विषयरहित समाधानाची अनुभूती, हेच ब्रह्माचं दर्शन. विषयाचा मन बुद्धी इंद्रियांचा विषयांचा अहमचा लय झाल्यानंतर जी एक साधनाशिवाय आणि कारणाशिवाय जी आनंदमय स्थिती, ज्ञानमय स्थिती, आणि तीच कशी आहे, तीच ब्रह्मस्थिती असते आणि ती तिला म्हणायचं अनुभव. तोच ब्रह्माचा अनुभव असतो. आलं लक्षामध्ये? मग ब्रह्माचा अनुभव कधी येतो? विषयरहित शुद्ध अहमरहित चित्त झालं की ध्यानामध्ये किंवा सुषुप्तीमध्ये का होतं, मनबुद्धी इंद्रिया. आता तुम्हाला सांगितलं मनबुद्धी इंद्रियांचा लय झाला, जसं शेवळ बाजूला सारलं की त्याची प्राप्ती झाली, जसं मनबुद्धी इंद्रिय पंचमहाभूतात्मक जग बाजूला सारलं तर बरोबर प्रतीला येतं. हे कधी हे कधी बाजूला सारतात, तर उत्तम ध्यान धारणेमध्ये मन बुद्धी इंद्रिय आणि जग बाजूला सारतात. समाधीमध्ये मन बुद्धी इंद्रिय आणि जग हे का होतात, बाजूला सारतात. अनुभूती त्यांची हे अनुभूतीच त्यांची न येणं, त्यांची अनुभूती न आली जर नाही, जगाची अनुभूती जेव्हा येत नाही मग तेव्हा अनुभूती कशाची येते, ब्रह्माची.
ब्रह्माची.
कळलं? तसा विषय अवघड आहे नाही का, थोडासा अवघड आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री Dnyandeo Tukaram.